नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती महाचर्चा या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण हा कार्यक्रम जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत शेअर करा. आजचा आपला महाचर्चेचा विषय जो आहे तो संतोष देशमुख जे आहेत यांच्यासाठी त्यांना न्याय मिळावा यासाठी आपण पुढारी लढताना पाहिले, मोर्चे निघताना पाहिलेत महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये, आणि त्यांना न्याय मिळावा अशी सर्वांचीच धारणा आहे. तुमच्या आमच्या सर्वांचीच ती धारणा आहे की त्यांना न्याय मिळाला पाहिजे. पण दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर हेच नेते जे आहेत लातूरमध्ये, बीडमध्ये ही घटना घडली तिथे उद्रेक आहेच, पण शेजारच्याच लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी माऊली सोट या मुलाचा निर्घृणपणे दहा ते पंधरा लोकांनी खून केल्याची सगळीकडे माहिती आहे. परंतु यासाठी मात्र कुठलेही नेते, कुठलेही पुढारी जे आवाज उठवताना दिसत नाहीत. सोबत आपण जर या, याच्यामध्ये बघितलं, मीडियामध्ये देखील याच्यावरती बातम्या नाहीत. त्यावेळी आपण एक एपिसोड याच्यावरती घेतला होता, अनिल गोयकरना बोलवलं होतं. बांधवांनो, हा जो काही महाराष्ट्रामधला जात्यांधपणा आहे, महाराष्ट्र जात आंधळा होत चाललाय का, हा जो प्रश्न उपस्थित होण्यामागचं कारण आहे, विशिष्ट जातीतल्या लोकांनाच त्रास झाला, त्यांच्या बाबतीत काय घडलं तर त्यांच्यासाठी त्यांचे नेते एकवटतात का? पण ज्या समाजात असंघटित समाज आहेत, छोटे छोटे समाज आहेत, त्यांच्या समाजामध्ये अशा प्रकारच्या घटना घडल्या, त्यांच्यातल्या युवकांना मारलं, महिलांना मारलं, तरी त्या समाजातला देखील आवाज किती उठतोय आणि यांच्यासाठी मोर्चे निघत नाहीत, यांच्यासाठी आंदोलन होत नाहीत. नेमकं काय घडतंय, कुठे कमी पडतंय, काय चुकतंय, या महाराष्ट्रामध्ये नेमकं काय घडतंय, याच्यावरती आपल्याला एक महाचर्चा आज आपण करतोय. आणि या चर्चेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं मग आपण चुकीला चूक म्हणणारा महाराष्ट्र आज चुकीला चूक म्हणतोय का, बरोबरला बरोबर म्हणणारा महाराष्ट्र आज बरोबरला बरोबर म्हणतोय का, हा देखील चर्चेचा विषय आहे. या निमित्तानं ज्या बांधवांना चर्चेत सहभागी व्हायचे, या घटनेचा प्रथमतः मी निषेध करतो, नेत्यांचा, पुढाऱ्यांचा, माध्यमांचा देखील. जी माध्यमं अशा विषयांवरती, अन्यायावरती, अत्याचारावरती आवाज उठवायला पाहिजे ती दुर्दैवानं उठवताना दिसत नाहीत. माध्यमांचा देखील निषेध करतो. आपण जर बघितलं असेल, ज्या पद्धतीनं संतोष देशमुख असतील, अतुल सूर्यवंशी असतील यांच्यासाठी आवाज उठवला जातो, तसा आमच्या बीडमध्येच घडलेल्या घटनेमध्ये धनगर युवकाच्या बाबतीत आवाज उठवला जात नाही. माध्यमांना देखील त्याची गरज वाटत नाही. दुसऱ्या बाजूला शेजारच्याच लातूर जिल्ह्यामध्ये या धनगर युवकाला दहा पंधरा लोक प्रचंड मारहाण करून त्या ठिकाणी लाट्या काट्या गजानी असेल मारहाण करतात आणि तो त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू होतो. त्याची दखल तिथले लोकप्रतिनिधी स्थानिक ते घेत नाहीत, मीडिया त्याची दखल घेत नाही, समाज बांधव देखील तितकेसे गांभीर्य दिसत नाहीत. या प्रकल्प प्रकरण माहित आहे आपल्या सगळ्यांना. हे प्रकरण नेमकं काय आहे, जे माऊली सोटचं प्रकरण आहे हे आपल्या सर्वांच्या पर्यंत आपल्या पहिल्या लाईव्ह सेक्शन मधल्या व्हिडिओमध्ये अनिल गोयकर सोबत आपण ही चर्चा केलेली आहे. त्या चर्चेमधून पूर्ण उलगडा जो आहे त्या प्रकरणाचा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये जे नेते मंडळी, जसं मी नाव घेऊ इच्छितो विशेषतः सुरेश धस, हे ज्या पद्धतीनं त्या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी प्रयत्न करतायत, ज्या पद्धतीनं ते प्रकरण लावून धरलेलं आहे देशमुखांचं, संतोष देशमुखांचं प्रकरण, त्याच धर्तीवरती ही इतर प्रकरणं का लावून धरली जात नाहीत, हा देखील एक प्रश्न आहे. कारण की हे सगळेजण लोकप्रतिनिधी आहेत आणि न्यायासाठी झटणं लढणं हे लोकप्रतिनिधित्व आहे, ते कर्तव्य आहे आणि ते सर्व लोकांसाठी असलं पाहिजे. निवडक लोकांसाठी तुम्ही जर काम करणार असाल तर तुम्ही लोकप्रतिनिधी कसले? आणि याच्यामधून मग आम्ही बोध घेतला काय पाहिजे? आमच्या युवकांच्या हत्या होत असतील, कतली होत असतील तर आम्ही शांत बसायचं का? आम्ही फक्त बघ्याची भूमिका घ्यायची का? कोणीतरी त्याच्यासाठी आंदोलन करेल, कोणीतरी मोर्चे काढेल, न्यायासाठी झगडावं लागतंय, आरोपी मोकाट फिरतात, आरोपींना राजकीय संरक्षण आहे किंवा काय, असे देखील प्रश्न या निमित्तानं समोर आलेले आहेत. कारण की एवढी गंभीर घटना घडलेली असताना ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासन वागलं, पोलीस प्रशासनानं जे सहकार्य करायला पाहिजे होतं, तातडीने गुन्हे दाखल करायला पाहिजे होते आणि जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक करून चौकशी करायला पाहिजे होती तातडीनं, तसं काही त्या ठिकाणी घडलेलं नाही. याचा अर्थ न्याय देखील मिळताना, कार्यवाही करताना देखील सिलेक्टिव्ह पद्धतीनं जर होणार असेल, सिलेक्टिव्ह पद्धतीनं जर न्याय मिळणार असेल तर भविष्य हे महाराष्ट्रासाठी फार धोकादायक आहे. हा महाराष्ट्र जो आहे हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं दिशा दिशा देणारा महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र. आणि इथे आज आपण जर ज्या पद्धतीनं जाती जातीमध्ये उसवण्याचं काम सुरू आहे, जाती जातीमध्ये वादविवाद लावण्याचं काम सुरू आहे, खरं तर हे महाराष्ट्राला अशोभनीय आहे. या माध्यमातनं आपल्या सर्वांना मला आव्हान करायचंय की जर कोणीच या विरोधात आवाज उठवणार नसेल, नुकतेच बापूबीरू वाटेगावकरांची आपण त्या ठिकाणी स्मरण केलेलं आहे.
जयंतीनिमित्ताने आपण त्यांना अभिवादन केलेलं आहे आणि त्या अभिवादन करत असताना त्यांचं कार्य आपण बघितलं असेल, तिथे त्यांनी कधी जात आणि धर्म पाहिला नाही, तर न्यायाची भूमिका घेतली होती. न्याय द्यायची ही भूमिका होती. मग ते त्यांनी कधी बघितलं नाही की तो माझ्या जवळचा आहे, दूरचा आहे. जो अन्यायग्रस्त आहे, जो पीडित आहे, जो शोषित आहे, त्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याची भूमिका बापू बिरू वाटेगावकरांनी घेतली होती आणि त्या आपल्यातल्याच आहेत बापू बिरू वाटेगावकर. मग आपण त्यांना मानतो, त्या विचारांना मानतो, आपण काय करतोय ना? या महाराष्ट्रामध्ये या दोन्ही ठिकाणी घडलेल्या घटना ज्या आहेत, लातूरच्या आणि बीडच्या, त्या दोन्ही घटनांमध्ये आपण बघितलं असेल, फार मोजक्या लोकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. राजकीय लोकांनी सुद्धा त्याच्याकडे डुंकून बघण्याचा प्रयत्न केलेला नाही, कारण आपण अशा वर्गातून आहोत जो असंघटित आहे, ज्याला न्यायासाठी झगडावं लागतं, झटावं लागतं, अतोनात संघर्ष करावा लागतो. हा संघर्ष जो आहे, हा संघर्ष आपल्या वाट्याला सगळ्याचा आलेला आहे. माझ्यासोबत सूर्या पाटील देखील आहेत, ते देखील बोलतील, आपलं मत मांडतील. बांधवांनो, ज्यांना कोणाला आपलं या बाबतीत मतं मांडायची आहेत त्यांना मी विनंती करेल आपण स्टुडिओ जॉईन करावं आणि या प्रोग्रामला जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत आपण घेऊन जावं, जेणेकरून समाजामध्ये या विषयाच्या अनुषंगानं आपल्या युवकाला न्याय मिळावा म्हणून जागृती होईल आणि त्याच्यासाठी आवाज उठवतील. काय गुन्हा होता त्या युवकाचा? आपल्याला सर्वांना कल्पना आहे, हे प्रेम प्रकरणातून झालेलं आहे, वर्चस्ववादाचा विषय आहे. मुलगी स्वतःहून त्यांच्या घरी जाऊन बसायची, मुलालाच त्या ठिकाणी पूस लावायचं काम झालं. खरं तर याच्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांना मुलाला मारहाण झाली, घराच्या समोर आणून टाकलं, त्याला कोणी बघायला तयार नव्हतं, धमकावणं, एवढी जोर जबरदस्ती, आणि तरी त्याला कुठल्याही प्रकारे ज्यांनी मुख्य आरोपी आहेत ते अद्यापही फरार असल्याच्या बाबतीमध्ये चर्चा होत आहेत, का सापडत नाहीत? इकडे दबावाच्या माध्यमातून पकडले गेले, अभिनंदन पोलीस खात्याचं. देशमुख कुटुंबाच्या बाबतीत झालं, वाईट झालं आणि गुन्हेगारांना पकडलं, त्या बाबतीत आपलं समर्थनच आहे की गुन्हेगारांना या ठिकाणी शासन झालं पाहिजे, तो कुठल्या जातीचा असू द्या, धर्माचा असू द्या, परंतु ते सिलेक्टिव्ह नसावं, ते सर्वांसाठी न्याय हा सारखाच असला पाहिजे. आणि म्हणून यामध्ये तुम्ही आम्ही जर आवाज उठवला नाही तर आमच्या लोकांचं म्हणणं, आमच्यावरचा अन्याय याची कोणी दखल घेताना दिसत नाही. आणि म्हणून समाज जागृत असला पाहिजे, समाज संघटित असला पाहिजे.
जागरूक समाज, संघटित समाज हे प्रगतीचं लक्षण आहे. परंतु दुर्दैवानं आमच्या बाबतीमध्ये तसं होताना दिसत नाही. आमची लोक नेमकी काय करतायत हा एक प्रश्न आहे. खरं तर या माध्यमातनं समाजानं संघटित होऊन आवाज उठवायला पाहिजे. समाजानं, समाजातल्या जागरूक लोकांनी एकत्र येऊन यासाठी निषेध मोर्चे, आंदोलन काढले पाहिजे. केवळ आपल्याच नव्हे तर बहुजन समाजानं हा विषय खरं तर अजेंड्यावरती घ्यायला पाहिजे. ही एक मानसिक वृत्ती आहे, मनोवृत्ती आहे, तिला ठेचण्याचं काम केलं पाहिजे. नाहीतर फक्त झुंडशाहीच्या बळावरती न्याय मिळवायचा अशा पद्धतीचं जर घडत राहिलं तर उद्याच्या काळामध्ये सर्वसामान्य गरीब जे आहेत, अल्पसंख्याक जे आहेत, छोटे छोटे जात समूह आहेत, त्यांना न्याय कोण देणार? त्यांच्या पाठीमागे कोण उभं राहणार? आणि मग ही दडपशाही उद्याच्या काळामध्ये वाढू शकते. हम करेत सो कायदा अशा पद्धतीची भूमिका उद्याच्या काळामध्ये होऊ शकते. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे, बातम्यामध्ये मीडिया आपण बघताय, बऱ्याच बांधवांच्या कमेंट्स आहेत या बाबतीत, रोष व्यक्त करणाऱ्या कमेंट आहेत, परंतु हा समाज तात्पुरता जागरूक होतो आणि परत दीर्घकाळ झोपतो, हा एक इतिहास आहे बांधवांना. त्याच्यामुळं आपलं प्रचंड नुकसान झालेलं आहे, आपलं प्रचंड साधनं नष्ट झालेली आहेत. लढाई पुन्हा शून्यापासून सुरुवात करणं हा आजवरचा इतिहास आहे. हे जर असंच पुढे राहिलं, लढणारी माणसं फार कमी आहेत आणि ते समाजासाठी आवाज बनण्याचा प्रयत्न करतात, परंतु जर त्यांना प्रतिसाद नाही मिळाला तर अशी माणसं आवाज न होता नंतर या प्रक्रियेपासून बाजूला जातात. आणि म्हणून आपण या सगळ्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. कारण की ज्या पद्धतीनं कायदाच कायद्याचा मुर्दा पाडतो हे आपण उभ्या डोळ्यानं पाहिलेलं आहे. खरं तर न्याय बाजू असताना देखील, कायदेशीर बाजू असताना देखील अनेक घटनाक्रम त्या घटनेतले पाहिले तर दुर्लक्षित केले जातात. प्रशासन गांभीर्यानं त्या गोष्टीकडे बघत नाही, कारण प्रशासनावरती देखील कोणाचा तरी दबाव असू शकतो आणि त्याच्यामुळं विलंब, जेवढा प्रक्रियेमध्ये विलंब होतो याचा अर्थ न्याय नाकारला जातो असं देखील दुसऱ्या बाजूला म्हटलं जातं. Justice delayed is justice denied. आणि त्याच्यामुळं तुम्ही आम्ही आपल्या अन्यायग्रस्त या कुटुंबाच्या पाठीमागं तन मन धनानं राहिलं पाहिजे, यांना आधार देण्याचं काम केलं पाहिजे. कारण की ते कुटुंब आर्थिक अडचणीत आहे. त्या मुलाच्या दवाखान्यावरती लाखोंचा खर्च झाला, एकतर गरीब कुटुंब, त्याच्यात लाखोचा खर्च आणि मुलगा गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये हे कुटुंब सापडलेलं आहे. तर या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे ही धारणा समाजामध्ये होणार नसेल तर अशा कित्येक घटना समाजामध्ये घडल्या तरी कोणीही समाजातल्या अशा पीडित कुटुंबाच्या मागं, समाजातल्या कुठल्याही माणसाच्या मागं कोणी उभं राहणार नाही. कारण की अशा घटना किंवा अशा कृत्य करणाऱ्या माणसाला आत्मविश्वास वाढत जाईल उद्याच्या काळामध्ये की असं केलं तरी कोणी आवाज उठवत नाही, असं आपण कृत्य केलं तर याच्या विरोधात कोणी बोलायला तयार होत नाही. आणि म्हणून बांधवांनो, आपली जबाबदारी आहे या सरकारला देखील आपण निवेदनाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून निर्णय घेण्यासाठी भाग पाडलं पाहिजे. याच्यासाठी एस आय डीची असेल, स्वतंत्र चौकशीसाठीची यंत्रणा कार्यान्वित करणं असेल, पोलीस प्रशासनानं यात गांभीर्यानं भूमिका घेणं असेल, ज्यांनी हलगर्जीपणा केलाय त्यांना सस्पेंड करणं असेल, अशा पद्धतीची भूमिका घेतली पाहिजे. जे गुन्हेगार आहेत त्यांना तातडीनं पकडून योग्य ते चार्जेस त्यांच्यावरती लावले पाहिजेत. अत्यंत गंभीर स्वरूपाची घटना आहे. ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांना छळ करून त्यांना मारलेलं आहे, अगदी त्याच स्वरूपामध्ये माऊली सोट यांना देखील मारलेला आहे. तीव्रता तेवढीच आहे, गंभीर स्वरूपाची तीव्रता आहे. मारण्याची प्रक्रिया, पद्धती, हिंस्त्रपणा जो आहे तो सारखाच आहे. आणि म्हणून कुठेतरी आपण सगळ्यांनी या घटनेकडे आपण गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. अशा अनेक घटना आपण सातत्याने आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय. वेगवेगळ्या ठिकाणी कशा घडतायत, नांदेडची दाखवली, बीडची दाखवली, लातूरची दाखवली, लातूरमधल्या दोन घटना दाखवल्या. या घटनांचं गांभीर्य आपण कधी घेणार आहोत? अशाच प्रकारे मेंढपाळांच्या वरती देखील हल्ले केले जातात, मेंढपाळांना देखील मारलं जातं. का की त्यांना माहीत झालेलं आहे, जे अन्याय करणारे मुठभर लोक आहेत, गुन्हेगारी प्रवृत्तीचे मुठभर लोक आहेत, त्यांना माहित आहे यांच्या पाठीमागे कोणी उभं राहत नाही, म्हणून मोकळे आहेत आणि म्हणून मोकाट आहेत. यांना अटक झाली पाहिजे. यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे जे आहेत दाखल करून ज्यांनी असं कृत्य केलेलं आहे, त्या मुलाला मारलेलं आहे, माऊली सोट याच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. याला या कुटुंबाला भरपाई जी आहे ते मिळाली पाहिजे, कारण कमवतं लेकरू जे आहे ते गमावलेलं कुटुंबाने आहे. आणि म्हणून आपण ज्या या प्रकरणाकडे गांभीर्यानं समाजानं पाहिलं पाहिजे. परंतु समाज जर गांभीर्यानं पाहणार नसेल तर हे लोन आपल्या घराघरामध्ये येऊ शकतं आणि त्यावेळी कोणीही तुम्हाला वाचवायला किंवा तुम्ही मदतीला तुम्ही जर हाका मारायला गेला तर कोणी नसणार आहे. कारण की आज अडचणीत असलेल्या समाजाला मदतीसाठी त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून न्यायासाठी आपण जर भूमिका घेणार नसेल तर उद्या तुमच्यासाठी माझ्यासाठी देखील कोणी भूमिका घेणार नाही. आणि म्हणून बांधवांनो, माझं नम्र निवेदन आहे, जे कार्यक्रम पाहत आहेत, पाहणार आहेत त्यांना माझं निवेदन आहे, हा कार्यक्रम आपण समाज बांधवांच्या पर्यंत पोहोचवा, जागरूक करा आणि या पाठीमागे एक लढा उभा करा. न्याय हक्कासाठीचा लढा असेल तो, या कुटुंबाच्या न्याय हक्कासाठीचा लढा असेल, कुटुंबाला बळ देण्यासाठीचा असेल आणि सरकारला जाब विचारणार असेल की एवढा विलंब का होतोय गुन्हेगारांना पकडण्यामध्ये, गुन्हेगारांना कोण वाचवतंय, त्यांचा आका कोण आहे, त्याला देखील त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे, कोण संरक्षण देत आहे त्यांना अटक झाली पाहिजे. कारण की एवढी गंभीर घटना घडलेली असताना देखील याच्यामध्ये कार्यवाही जी आहे ती अत्यंत संथ गतीनं होताना दिसली, योग्य पद्धतीनं कार्यवाही होताना दिसली नाही. तर आपल्या सगळ्यांना माझी नम्र निवेदन आहे, विनंती आहे की बांधवांनो, जागरूक व्हा, संघटित व्हा आणि अशा स्वरूपाची कृत्य करणाऱ्याला धडा शिकवण्यासाठी, गुन्हेगारांचा बिमोड करण्यासाठी पुन्हा बापू बिरू वाटेगावकर आपल्याला व्हावं लागेल. जे जे जातीयवादी लोक आहेत, केवळ या घटनेला जातीच्या चष्म्यातून बघितलं नाही पाहिजे. ही घटना गंभीर आहे, महाराष्ट्राला अशोभनीय घटना आहे, याचा निषेध सुद्धा व्यक्त करायला जातीयवादी मंडळी समोर येताना दिसत नाही. आणि म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी या घटनेकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे आणि आपली तुमच्या आमच्या सर्वांची जबाबदारी आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून हे सर्वांच्या पर्यंत पोहोचवलं पाहिजे, जागरूक केलं पाहिजे, लोकांना याच्या विरोधात उभं केलं पाहिजे. एवढंच मला आजच्या चर्चेच्या निमित्ताने सांगायचंय. तर यामध्ये मारेकऱ्यांच्या बाजूनं कुणीही उभं राहू नये, मग ते कुठल्याही जमातीचे असू द्या, कुठल्याही जातीचे असू द्या, ते भले आपल्यातले असतील आणि वाईट कृत्य करणार असेल त्यांचं देखील आपण संरक्षण नाही केलं पाहिजे, त्यांच्या बाजूने देखील आपण उभं राहिलं नाही पाहिजे. आपण भूमिका घेतली पाहिजे आणि इतरांनी देखील तशीच भूमिका घ्यावी असा आपण आग्रह धरला पाहिजे. विशेषतः लोकप्रतिनिधी, त्या त्या भागातले प्रतिनिधी त्यांच्या भागात अशा घटना घडत असतील तर व्यक्त होत नसतील त्या लोकप्रतिनिधींना देखील जाब विचारला पाहिजे. त्यांचं उत्तरदायित्व आहे. आपल्या मतदारसंघामध्ये अशा घटना घडतात आणि आपण कुठल्याही प्रकारची भूमिका घेत नसेल तर त्या लोकप्रतिनिधींना देखील आपण जाब विचारला पाहिजे. आणि याच्यामुळं तुम्ही आम्ही सगळ्यांनी या गोष्टीमध्ये लक्ष दिलं पाहिजे. आपल्या नेत्यांना देखील या गोष्टीवरती बोलायला भाग पाडलं पाहिजे. जे निवडून आलेले मंडळी आहेत आमदार म्हणून, त्यांना देखील व्यक्त झालं पाहिजे, म्हणून त्यांना देखील जाब विचारला पाहिजे. हे जबाबदारी कोणा एकट्याची नव्हे तर सर्व समाज घटकातली आहे, सर्वांची आहे. हे आपण याकडे किती गांभीर्यानं पाहतोय तपासण्याची वेळ आलेली आहे. दुर्लक्ष करून जमणार नाही, एवढंच मला या निमित्तानं सांगायचंय. आणि बांधवांनो, पुरोगामित्वाचा टेंबा मिरवणारे जे काही चार दोन लोक आहेत आता फिरतायत महाराष्ट्रामध्ये, त्यांना देखील आजूबाजूला डोकावून बघा का आपले स्वजाती आहेत म्हणून त्यांना झाकायचं आणि सावरायचं करू नका. याच्यामुळं अजून समाजा समाजामध्ये दरी रुंदावत जाईल. त्यापेक्षा न्यायासाठी उभं राहा, हा समाज एकवटेल. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, यांचा राज्यकारभार आपण विचारात घेतला पाहिजे, त्यांचा न्याय देण्याची पद्धत विचारात घेतली पाहिजे, समाज जोडण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि अन्यायग्रस्तांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण झटलं पाहिजे. हे लोकप्रतिनिधींचं कर्तृत्व जे आहे, कर्तव्य आहे, हे आपण सगळ्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. आग्रह धरला पाहिजे न्यायासाठी देखील. आपण आपले लोकप्रतिनिधी यासाठी जर काम करत नसतील लातूर भागातले तर त्यांना देखील जाब विचारला पाहिजे. तो कुठल्या जातीचा धर्माचा आहे त्यापेक्षा तो आपल्या या अन्याय झालेल्या कुटुंबाला काय न्याय देण्यासाठी झटतोय, झगडतोय, पुढे येतोय का नाही हे बघणं आता आपली जबाबदारी आहे. त्या भागातल्या असू द्या, महाराष्ट्रातल्या असू द्या, सगळ्या ठिकाणी या विरोधात आवाज उठवला पाहिजे. एवढंच मी आपल्याला या आजच्या चर्चेच्या निमित्ताने सांगतो आणि हा कार्यक्रम थांबवतो. आपल्या सर्वांना विनंती करेल, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. लाईव्ह सेक्शनमध्ये वेगवेगळ्या चर्चा, समाज उपयोगी विषय, उपक्रम, कार्यक्रम याचे व्हिडिओज आहेत, आपण ते जरूर पाहू शकता. आणि तुम्हाला काय वाटतंय की नेमकं काय केलं पाहिजे पुढच्या कालावधीत हे देखील कमेंट करून कळवा. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.